ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. निलिमा चौधरी म्हणून आहेत सोलापूरमधून. त्यांनी सांगितले सासर माजर सॉरी सासर माहेर माझं दोन्ही भुसावळ आहे. तर त्यांच्या मुलीनं हा अनुभव व्हॉट्सअपला शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात की जुलै 2022मध्ये माझ्या मिस्टरांच्या छातीत एकदम दुखायला लागलं त्यावेळेला. आणि आपण म्हणतोय ना की कधी कधी एक रुपयासुद्धा सोबत नसतोय, पण त्यावेळेला गुरु कुठल्या रूपानं येतील धावून ते सांगता येत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना अगदी ह्याच्या जीवावर आलेली वेळ बोटावर आणतात गुरु. तर त्या म्हणतात छातीत दुखायला लागल्यानंतर दवाखान्यात ॲडमिट केलं, दवाखान्यात नेलं तर डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल. त्यावेळेला आमच्याकडे काहीही पैसे नव्हते म्हणतात. आणि मग त्यावेळेला मी आईंचा धावा सुरू केला म्हणतात की आता कसं होणार, म्हणजे पैसे तर काहीच नाही आणि ऑपरेशन कसं करायचं. तर म्हणतात त्यावेळेला आईंचा धावा सुरू केल्यानंतर आईंच्या कृपेनं गुरुबंधू आणि गुरुभगिनी आल्या म्हणतात आणि त्यांनी पैसे भरले म्हणतात ऑपरेशनचे. आईंनी ह्यातनं बाहेर काढलं म्हणतात, ऑपरेशनला घेतलं, पण ऑपरेशन करताना सुद्धा खूप अडचणी यायला लागल्या. आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की काही सांगू शकत नाही, ऑपरेशन तर आम्ही करतो पण काही सांगू शकत नाही. 48 तास आम्हाला दिलेले होते म्हणतात, त्यात व्यवस्थित झालं तर होणार असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर म्हणतात आम्ही गुरुबंधू आणि गुरुभगिनी आम्ही आणि मी आम्ही नामस्मरण करायला लागलो. जोपर्यंत त्यांना बाहेर आणत नाहीत व्यवस्थित तोपर्यंत नामस्मरणात खंड करायचा नाही असं ठरवून त्यांनी नामस्मरण करायला लागलेले होते. तेवढा काळ आम्ही नामस्मरण करत होतो म्हणले. माझा मुलगा होता पण माझ्या मुलाला पण मी सांगू शकत नव्हते म्हणल्या ज्या, आणि त्याच्या मित्रांनी पण त्यावेळेला खूप मदत केली म्हणल्या. तो माझ्या मुलाचं कॉलेजमध्ये त्याच दिवशी प्रेझेंटेशन होतं म्हणतात त्या, त्यामुळं मला तिथं त्यांना पण हे करता येत नव्हतं, त्याला पण सांगता येत नव्हतं की वडिलांना असं असं झालंय आणि मुलगा पण नाही जवळ. पण आईंनी म्हणतात त्यावेळेला माणसं पाठवली, गुरुबंधू आले, गुरुभगिनी आले, त्यांनी पैसेसुद्धा दिले आणि वरती ते नामस्मरण करत होते जोपर्यंत त्यांना पूर्ण बाहेर आणलं नाही. 48 तास काही होईल काय सांगता येत नव्हतं म्हणला. पण आम्ही नामस्मरणात एवढी ताकद असताना की नरकातून सदा मध्ये एक अनुभव मी टाकलेला होता, नरकातून सुद्धा आपलं नामस्मरण आपल्याला बाहेर काढतंय किंवा यमाच्या दारातून सुद्धा नामस्मरण व्यक्तीला बाहेर तिथून सुद्धा आणते मागं. तर हेच आहे या अनुभवामध्ये. तर त्यांनी म्हणतात जोपर्यंत त्यांना बाहेर आणत नाही तोपर्यंत नामस्मरण करायचं असं ठरवून ते आम्ही नामस्मरण करत होतो. आणि ज्या वेळेला त्यांना बाहेर आणलं त्यावेळेला उठून मी आईंच्या पाया पडले म्हणतात. आईंचे खूप आभार. म्हणजे त्यावेळेला स्वतःचा मुलगासुद्धा जवळ नसताना सुद्धा आईंनी इतर मुलांना, त्याच्या मित्रांना ते सोबतीसाठी पाठवून दिलं, गुरुबंधू गुरुभगिनींना पाठवून दिलं की जेणेकरून पैशाची अडचण असणारी किंवा मानसिक आधाराची गरज असते अशा वेळेला ते देण्यासाठी कुणी, म्हणजे आपण म्हणतोय की रक्ताची पाहिजेत, पण गुरुमार्ग जर असेल ना तर त्यावेळेला सोबत रक्ताची जरी कुठंतरी लांब असतील किंवा येऊ शकत नसतील तरी किंवा रक्ताची कुठल्याही कारणानं दुरावलेली जरी असली तरीसुद्धा आपले गुरु आपल्यासोबत असले ना तर परकीसुद्धा लोक आपली हो करतात गुरु. आणि त्यावेळेला ते त्या आपल्या आपण म्हणतोय आपल्यावर संकट असते ते, पण गुरु ते संकट आपल्यावर घेऊन आपण टेन्शनमध्ये असतोय, पण फक्त एक नाम आपण त्यांचं घेत असू आणि त्याच्या विश्वासावर जर आपण राहिलेलो असू तर गुरु कुठल्याही संकटातून आपल्याला बाहेर काढतात. काकू म्हणतात ज्यावेळेला त्यांना बाहेर आणलं त्यावेळेला मी आईंच्या पाया पडले, आईंची कृपा झाली आणि म्हणतात आईंनी खूप मोठ्या संकटातून बाहेर काढलं म्हणतात माझ्या मिस्टरांना त्यावेळेला. आणि आईंची अशी छान कृपा सगळ्यांवर होऊ द्या असं काकू म्हणत होत्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. हा अनुभव छोटा होता पण ह्यातनं एवढंच लक्षात घ्या की नामस्मरण ही गोष्ट आणि आईंवर आपण जो विश्वास ठेवतोय तो जरी डळमळीत जरी झाला, कधी कधी अशी परिस्थिती येते की डळमळीत होतोय, जरी डळमळीत जरी झाला तरीसुद्धा तुमच्याशिवाय कोण नाही असं म्हणून अपूर्ण समर्पणानं आपण नामस्मरणाला सुरुवात केली ना, गुरु कुठल्याही परिस्थितीतून बाहेर काढतात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.